तर निवडणूक आयोग आज निवडणुकांच्या तारखा घोषित करणार आहे. निवडणुकीसंदर्भात कार्यकर्त्यांमध्ये देखील आता उत्साह संचारलेला आहे. या कार्यकर्त्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी सुनील ढगे यांनी.
लोकसभा निवडणुकीची वाट सर्वत्र पाहिली जात आहे आणि आता तो क्षण जवळ येताना दिसून राहिलेला आहे. BJP चे कार्यकर्ता आहेत आपल्याकडे या ठिकाणी, congress चे कार्यकर्ता आहेत. काय सांगाल, काय नेमके कार्यकर्ता म्हणून काय तयारी आहे तुमची?
तयारी तर चांगली आहे आमची वाली, कारण का आमची BJP वाल्याची तयारी चांगली आहे. आम्हाला कसं आहे, एक फोनवर कमसे कम 1000 माणसं जमा होऊन जाते आणि आमची लोकसभाची तयारी चांगली आहे.
निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे, काय वाटते, कशी तयारी?
आमची पार्टी जी BJP आहे ती पूर्ण बहुमताने येणार आहे आणि पहिल्यापेक्षा जास्त सीट घेणार आहे. कारण इथे जे कामं केले, जे विकासाचे कामं दाखवले, सबका साथ सबका साथ सबका विकास, त्या पद्धतीने जे भारताचं हे झालेलं आहे विकास आणि नागपूर शहरामध्ये इतका चौतर्फा विकास झालेला आहे, त्यामुळे इथली सीट तर येणारच, परंतु बाकीच्या सीटसुद्धा पूर्ण बहुमताने येणार आहे, इतका विश्वास आहे आम्हाला.
निवडणुका घोषित होत आहे, काय वाटते?
आमची BJP बहुमताने येणार आहे और बहुमताने हमारा विकास, हमारा साथ हमका विकास, ये हमारे साथ में है, हमारी पूरी पार्टी हमारे साथ में है.
भाऊ, काय सांगाल, निवडणुका घोषित होण्याची शक्यता आहे, कशा प्रकारे एकंदर शहरात वातावरण दिसत आहे?
आमच्या जे शहराचे वातावरण आहे विकासाच्या दृष्टिकोनातून मेट्रो या रस्ते हे सगळं मोठ्या प्रमाणात सगळं काम प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या योजनेच्या मार्फत सगळा डेव्हलपमेंट विकास झालेला आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.